नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण चिंचणी या गावी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली या ठिकाणी अ, प्रियेश गवळी साहेबांच्या प्लॉटवर आज आप- आपण आलेलो आहे. हा त्यांचा थॉम्सन या व्हरायटीचा प्लॉट आहे. तर अ, या प्लॉटमध्ये अ, घड जिरू नये, लहान घडासाठी साहेबांनी काय उपाययोजना केल्या ते आता आपण सरांच्याकडून जाणून घेऊया. सर, आपली ओळख करून द्या.
नमस्कार, मी प्रियेश अरुण गवळी, राहणार चिंचणी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. माझा प्लॉट हा थॉम्सन व्हरायटी आहे. अं, तीन एकराचा प्लॉट आहे. मी varshaagro येथे काडी तपासणीसाठी गेलो होतो. मला रिपोर्टमध्ये सांगितलं दोन ते सात डोळ्यावर अं, तुमचे घड तयार आहेत, बारीक घड आहेत, गोळी घड आहेत, मोठे घड आहेत. मग मी दहा ऑक्टोंबरला प्लॉटचं माझ्या कटिंग चालू केलं. दहा ऑक्टो ऑक्टोंबरची पेस्ट आहे. मग दहाव्या दिवशी जरा मला पोंग्याची साईज जरा लहान वाटायला लागली, म्हणून मी त्यांचं varshaagro जे प्रोडक्ट आहे ते त्यावेळी मी काडीत चेक करायला गेलो, त्यावेळी मला त्यांनी शेड्यूल पाठवलं होतं. मग मी त्यांना फोन केला की असं असं मला जरा समस्या उद्भवते आहे, म्हणून मी बारीक घडाई असे शंका नको म्हणून तुमचे एक दोन स्प्रे मी घेणार आहे. ते म्हटले बिनधास्त घ्या. मग त्यांनी मला ते त्यांचे प्रोडक्टचे नावं असे आहेत. त्यांनी छाटणीनंतर अकराव्या दिवशी मला सायट्रिक ॲसिड पंचवीस ग्रॅम, मॅक्झिझिंक एक ग्रॅम, मिनो एक्स एक्स एक ग्रॅम आणि झिरो बावन्न चौतीस एक ग्रॅम हा मी अकराव्या दिवशी स्प्रे घेतला. त्यानंतर बाराव्या दिवशी मी रिपीट दुसरा एक स्प्रे घेतला, सायट्रिक ॲसिड पंचवीस ग्रॅम, मॅक्झिसॉल पंचवीस ग्रॅम, सुपरटमॉल एक ग्रॅम आणि मॅक्झिसेल झिरो पॉईंट पाच मिली. आणि हा स्प्रे संध्याकाळी घेतल्यानंतर तेराव्या दिवशी मला प्लॉटमध्ये रिझल्ट दिसावे लागले. घड सुपरटमॉल मारल्यानंतर आदल्या दिवशी ज्या दिवशी मारलं त्या दिवशी पानं सुकल्यासारखी वाटत होती. मी त्यांना फोन केला की असं असं झालं, पानं सुकायला लागल्यात. ते म्हणले दुसऱ्या दिवशी ते तुम्ही क्लिअर होऊन जात. तर दुसऱ्या दिवशी प्लॉटमध्ये फिरताना मला असं जाणवलं की घड बाराव्या दिवशी दिसत नव्हता, तेराव्या दिवशी घडच दिसायला लागले. आणि ते खूप प्रोडक्ट varshaagro जे प्रोडक्ट आहे ते सर्वांनी वापरावे ही विनंती, आणि त्याचे रिझल्ट पण तुम्हाला शेतकऱ्यांना मिळतील. ह्या वर्षीच्या हंगामाच्या सर्वांना शुभेच्छा.
धन्यवाद.